आत्ताच्या काळात जास्त संसार का मोडत आहेत माहितीये का? शिकलेल्या पोरी आहेत, नवऱ्याचा मारहाण करून घ्यायला नको म्हणतात. परत नवऱ्याचं जर बाहेर कोणत्या बाईबरोबर काय लपडे कुटाणे असले तर त्या सहन करून घेत नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी माहेरवरून भरपूर वस्तू सामान सगळं घेऊन येतात. त्यामुळं नवरा थोडं काही जरी बोलला तरी त्या सहन करायला तयार नसतात. लगेच पोलीस स्टेशन, कोर्ट कचेरी तयार करायला तयार राहतात. कसं आहे, आता ही पोरी शिकलेले आहेत आणि त्यांना माहिती आहे की आपण थोडं कुठं काम केलं तर आपण आपला घर संसार चालवू शकतो. आता पहिल्या बायकांचं कसं होतं, घराच्या बाहेर निघत नव्हत्या, चूल आणि मूल होतं, सगळं नवऱ्याच्या जीवावरच असायचं. पण आता तसं नाही. आत्ताच्या शिकलेल्या पुरीली माहिती आहे की आपला संसार हा आपण भागवू शकतोय, आपल्या लेकरांचा सांभाळ आपल्या शिक्षणाच्या जीवावर करू शकतोय. आता पहिलं कसं होतं, बायकांवर नवऱ्यानं किती बी अन्याय केला, त्रास दिला, म्हणजे दिवसभर त्यानं सुननं माईचं बहिणीचं त्या नवऱ्याच्या सगळेच ऐकून घ्यायचं आणि संध्याकाळी नवऱ्याची मारहाण करून घ्यायचं, तरी बी तोंड बंद असायचं पहिल्या बायकांचं. पण आता पुरी शिकलेली आहेत, ह्या सगळ्या गोष्टी त्या सहन करून घेत नाहीत. आणि त्यामुळं आता कितीतरी नवरे काय करतात की मी तुझा नवरा आहे, नवऱ्यानं मारलं म्हणजे काय झालं, नवऱ्याचा त्रास सहन करावाच लागतो, ह्या जुन्या विचारानं चालायला बघतात. आणि पुरी शिकलेले त्या आत्ताच्या नवीन विचारानं चालायला बघतात. त्यामुळं कितीतरी संसार ह्या कारणामुळं, समजण्याचा प्रयत्न करा. ज्यांनी समजून घेतलं त्याला नक्कीच माझ्या ह्या व्हिडिओचा अर्थ कळला असेल.